दोन्ही गुन्ह्यामध्ये आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहे.
की त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
त्या सुव्यवस्थेचे जे धिंडवडे चाललेले आहेत ते मला वाटतं त्या लोकांनी दूर करावे.
लवकरात लवकर सरकार आणि पोलीस हे जागा का होत नाही? अक्षताच्या घटनेनंतर परत एकदा उरणसारखी घटना घडते.
नवी मुंबई शहरात बेलापूर या गावात राहणारी महिला अक्षदा आगास्कर म्हात्रे ही सासरच्या त्रासाला कंटाळून शिळफाटा पाईपलाईन रोड येथील घोळ गणेश मंदिरात मनशांतीसाठी गेली होती. परंतु तिच्या जेवणात भांगेची गोळी मिक्स करून परप्रांतीय असणाऱ्या पुजाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार आणि तिची हत्या करून मृतदेह झाडीझुडपात फेकला असल्याची माहिती डायघर पोलिसांनी देत तातडीने तपास करत मंदिरातील 3 पुजाऱ्यांना अटक केली. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण नवी मुंबई शहरात उमटले. या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी अनेक नेते मंडळींनी अक्षदा म्हात्रे यांच्या माहेरच्यांची घरी भेट घेत त्यांचे सांत्वन केले. त्याचप्रमाणे 29 गावांनी व सर्व राजकीय पुढाऱ्यांनी एकत्र येत कोपरखैरणे ते वाशी असा लॉंग मार्च काढत ही केस फास्ट्रॅक कोर्टात चालावी अशी मागणी केली. परंतु या प्रकरणात वेगवेगळ्या स्टेटमेंट पोलिसांकडून दिले जात आहे. शिवाय सीसीटीव्ही फुटेज देखील पोलीस देत नसल्याचे आरोप आगास्कर कुटुंबांनी केले आहे. या कुटुंबाने
पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही गेलो तिकडे तेव्हा पहिला आम्हाला सांगितलं की तिकडे त्यांनी वायरी कापलेल्या आहेत. त्याच्यानंतर सांगितलं CCTV कॅमेरे फोडलेले आहेत. त्याच्यानंतर सांगितलं DVR फोडलेलं आहे. म्हणजे याच्यावरून समजेल की पोलीस आम्हाला कुठे सहकार्य करतात आणि कुठे नाही ते. कारण जर ही घटना वरती घडले तर याच्यात त्यांनी दाखवायला पाहिजे ना आम्हाला नक्की वरती घटना घडलेली आहे. आणि जर बॉडी 3 दिवसापासून तिथे तर कोणाला कशी काही दिसली नाही बॉडी, कारण एवढी माणसं तिथे येतात जातात. आता DVRसाठी आम्ही कमीत कमी 21 दिवस झाले तिकडे जातो. याच्यासाठी आम्हाला फक्त लास्ट ते खालच्या CCTV footage तेवढंच दाखवतात, त्याच्यावरती आम्हाला काही दाखवतच नाही आहे. प्रत्येक वेळी आता कोण येऊन गेला नाही तर त्यांना कुठे बाईट दिले का ते लगेच सांगतात का नाही आम्ही येतो तुम्हाला दाखवतो. मग दिवसभर आम्हाला बसवतील, मग तेच फुटेज, मग तू परत एक दिवस अजून वाढवतील का तुम्ही उद्या या म्हणून. आता त्या दिवशी पण हेच झालं. कमिशनर साहेबांनी सांगितलं का तुम्हाला फुटेज भेटतील म्हणून.
या या दिवशी आता 3 दिवस झाले ते त्यांचे हेच कमिटमेंट आहे, याच्या पुढे व्यतिरिक्त काय त्यांचं बोलणंच नाही. आणि याच्यावरून दिसून येतो का जर यांच्याकडे फुटेज आहेत समोरच्याने ज्यांनी कबूल केले आणि कुठला पण असं गुन्हेगार आहे तो एवढा मोठा हे करून सुद्धा तिकडे थांबला म्हणजे कुठेतरी गोष्ट लपवण्यासारखी आहे, कारण काहीतरी गोष्ट याच्यात लपते मला असं वाटतंय. कारण ते कसे काय करू शकतात तेच गुन्हेगार आहेत म्हणून, कारण एक पण पुरावा त्यांच्या विरुद्ध त्यांना भेटलेला नाही. कारण पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे ते पण आम्हाला अजूनपर्यंत दाखवली नाही यांनी. याच्यावरून कसं दिसून येतं की गुन्हेगार तेच आहेत म्हणून? जर गुन्हेगार ती असते तर तिथे थांबले असते का? एवढा मोठा जर केला आहे कुठला एवढा मोठा म्हणजे रेप अँड मर्डरचं जर केलेला आहे तर तो गुन्हेगार तिथे कसा काय असू शकतो 3-3 दिवस? हो, मला तर असं वाटतंय का तिथे कुठेतरी प्रेशर आहे त्यांच्याकडे, त्यांच्यावर प्रेशर असणार आहे म्हणून तर ते ह्या गोष्टी आमच्यापासून लपवतात ना. नाहीतर एवढे दिवस कॅमेरा रिकवर व्हायला एवढे दिवस नाही लागत, 7-8 दिवस जास्तीत जास्त लागतात. कारण हे कामं आम्हाला पण माहिती आहेत किती दिवसात कुठला गोष्ट रिकवर होते आणि कुठली गोष्ट नाही. प्रत्येक वेळी तर तुम्ही वेगवेगळे स्टेटमेंट देता का? पहिला सांगता तुम्ही कॅमेरे फोडला, नंतर आता तुम्ही वायर कापले. अरे पण वायर कापले ते कॅप्चर तर होणारच आहे ना, त्याच्या अगोदर तर कॅप्चर झालेलं असेल तरी एवढंच जी रात्रंदिवस पहिला सांगितलं आम्हाला 10:30 वाजता चहा पिला तिने, नंतर आता 12 वाजता जेवण दिला, नंतर आता 1:30 वाजता चहा पिला. 1:30 वाजता चहा कोण पितो रात्री मला सांगा? ज्यांना कुठे तो थोडी कोणी तिथे जागरणाला गेलाय का जी, आणि कुठली अशी महिला का अनोळखी माणसाच्या हातातून चहा पिईल म्हणून सांगा मला. हे मला तर याच्यात पोलिसांचंच काहीतरी वाटतं, कारण प्रत्येक दिवशी जर वेगवेगळे स्टेटमेंट देतात याच्यावरून समजून येतोय की काहीतरी यांच्यावर प्रेशर आहे म्हणून. मी स्टेटमेंट बद्दल आहे, कारण पहिल्या दिवशी जो माफिया साक्षीदार होता त्याने पहिल्याच दिवशी जिथं दिली त्या मागे फिरला तो, नंतर आता दुसरा त्याने पण तेच केलं, माघार घेतली. म्हणजे याच्यावरून काय सिद्ध होतोय? आणि ह्याने जर केलं असेल तर तुमच्याकडे ते सांगतात की आमच्याकडे व्हिडिओ यांनी कबूल केलेला आहे, मग तुम्ही ते कोर्टाला का नाही दाखवत कबूल केलेलं आहे? माफिया साक्षीदार तुम्ही सांगता, मग त्याने कसं काय पहिला कबूल केलं, मग आता का फिरतोय तो? याच्यावरून संशय येतोच ना आम्हाला, कोणाला पण येईल.
अजूनपर्यंत खूप अनेक नेते येऊन गेले, त्याने आम्हाला सहकार केला का आम्ही असं करू तसं करू, ते त्यांनी केलाही प्रयत्न, ते तिकडे फोनही केला डायघरवाल्यांना, पण डायघरवाले अजून काय आम्हाला सांगत नाही. जी आमची मागणी आहे CCTV फुटेजची, जी जेव्हापासून हा केस चालू झाला होता तेव्हापासून जी मागणी होती CCTV फुटेजची, तीही त्यांनी अजून त्याच्यामध्ये आम्हाला सहकार केलेला नाही आहे. त्याच्यामध्येही ते आम्हाला वेगवेगळे स्टेटमेंट आणि कारणं देत आलेली आहेत, जसं की आज वेगळं स्टेटमेंट त्यांचा तर उद्या दुसरं स्टेटमेंट. तर माझं म्हणणं आहे, जर वरती काय घडलं असेल, एवढे कॅमेरा आहेत, तर तुम्ही आम्हाला का दाखवत नाही ती गोष्ट? जर तिकडे खरीच ही घटना घडली आहे, जर हत्या झाली आहे, तर तुम्ही का दाखवत नाही?
त्यांचे सांत्वन करण्यासाठी मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांनी भेट घेत विचारपूस केली. त्यावेळी कुटुंबांनी दिलेल्या माहितीनुसार त्या म्हणाल्या, पीडित कुटुंबाला आपण न्याय मिळवून देऊ असे सांगितले. तर याविषयी कुटुंबातील सदस्यांनी पोलीस प्रशासन व्यवस्थित सहकार्य करत नसल्याचे सांगत ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालावी अशी मागणी केली आहे.
घरातले सगळे लोक पोलिसांवरती नाराज आहेत. ज्यांच्या इथे निधन झालंय, पोलिसांना अजिबात सहकार्य करत नाही. आज 25 तारखेपासून माझ्या किती नाही, किती 25 दिवस झाले, 15 दिवस झाले आणि पोलिसांना काहीही देत नाही. कंप्लेंट म्हणजे त्यांनी जेव्हा केली होती की मिसिंग आहे तेव्हापासून पोलिसांनी लक्ष दिलेलं नाही आहे. आणि त्यांनी अगदी आमच्याकडे स्ट्रिक्टली मागणी केली की तुम्ही आम्हाला गृहमंत्र्यांची वेळ घेऊन द्या. अजूनपर्यंत पोलीस त्यांना काहीही माहिती देत नाही आहे. आणि जी 3 पुजारी पकडले ज्यांनी आधी कबूल केलं आता ते पण फिरले. त्याच्यामुळे आम्ही पण अशी मागणी करतो की पोस्टमार्टम त्यांचं केलं होतं की नाही, आणि पोस्टमार्टममधले रिपोर्ट आहे ते आम्हाला सगळ्यांना फॅमिलीला बघायचे की जर त्यांच्यावरती बलात्कार झाला असेल, त्यांचा कधी खून झाला ते पोस्टमार्टममध्ये कळतं. तर ते त्यांनी व्यवस्थित पोस्टमार्टम केलं होतं की नाही. आता ही तर एकदमच सिरियस केस आहे, पण तिथे निदान त्यांना पकडलंय आणि त्याच्या अगेन्स्ट ॲक्शन तरी चालू आहे. इथे पोलिसच ॲक्शन घ्यायच्या मोडमध्ये नाहीत. मग हे म्हणतात की आम्हाला सपोर्टच करत नाही. त्याच्यामुळे आता ह्या केसमध्ये मी राजसाहेबांसमोर गृहमंत्र्यांची भेट घेते आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी करतो की तुम्ही SIT form करा किंवा CBIला केस द्या.